नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मसूर डाळीचे वडे बनवणार आहोत. वरून छान कुरकुरीत आणि आतून मऊ असे हे वडे बनवून तयार होतात. छान खमंग आणि खुसखुशीत देखील होतात. तर मसूर डाळीचे वडे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मसूर डाळ 2 ते 3 वेळा भरपूर पाण्याने धुवून घेतली होती आणि 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तर आता 2 तास झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता डाळ छानपैकी भिजलेली आहे आणि छान फुलून देखील आलेली आहे. हे पहा, अगदी 2 बोटांमध्येच ही डाळ अगदी सहज मोडली जाते. याचा अर्थ ही डाळ आतपर्यंत अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता या डाळीतलं पाणी आपण काढून टाकून देऊया. तर डाळीतलं जे एक्स्ट्रा पाणी होतं ते मी काढून टाकलेलं आहे. आता यामध्ये आणखीन पाणी टाकून ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर डाळीतलं पाणी मी काढून टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक मोठी गाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये ही डाळ टाकूया. आणि या गाळणीमध्ये ही डाळ एक 10 मिनिटे अशीच ठेवून देऊया, म्हणजे राहिलेलं जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते सुद्धा निघून जाईल. हे असं का करायचं, तर ही डाळ आपल्याला पूर्णपणे कोरडी हवी आहे. आता डाळीतलं पाणी निथळतंय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. आणि 1 चमचा जिरे टाकूया आणि हे मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर वाटून घेऊया. तर इथे मी मिरचीचं छान असं जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता एक 10 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता या डाळीतलं जे एक्स्ट्रा पाणी होतं ते या भांड्यामध्ये पडलेलं आहे. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये ही डाळ काढून घेऊ. आता ही मसूरची डाळ आपण मिक्सर चालू बंद करत बारीक करून घेऊया. पण डाळ बारीक करत असताना पाण्याचा वापर आपल्याला जराही करायचा नाहीये. जर का पाण्याचा वापर केला तर बॅटर पातळ होईल आणि आपल्याला वडे व्यवस्थित वळवता येणार नाहीत.
त्यामुळे पाण्याचा जराही वापर न करता ही डाळ आपण बारीक करून घेऊ. तर इथे मी डाळ अशी छानपैकी वाटून घेतलेली आहे. या डाळीची पूर्ण पेस्ट केलेली नाहीये, तर थोडीशी जाडसरच वाटून घेतलेली आहे. आणि डाळीतले काही अख्खे कण राहिले तरीही चालतात, त्यामुळे सुद्धा वडे चवीला खूप छान लागतात. तर आता ही भरडलेली डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकूया, मिरचीचं वाटण टाकूया, भरपूर सारी कोथिंबीर टाकूया, पाव चमचा हळद टाकूया, अगदी चिमूटभर हिंग टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. आणि आता वडे छान कुरकुरीत होण्यासाठी आणि या मिश्रणाला छान बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही बेसन पीठ आणि थोडासा रवा वापरला तरीही चालेल. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण जर का सैलसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करू शकता, पण फार तांदळाच्या पिठाचा वापर करू नका. तर आता हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण याचे वडे तयार करून घेऊया. आता गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण वडे बनवून घेऊया. तर आता इथे मी हात स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मिश्रणाचा एक गोळा काढून घेऊया. त्याला असं हातावर गोल गोल फिरून घेऊ आणि दोन्ही हाताने त्याला असं प्रेस करून घेऊ, दाबून घेऊ. जेवढा हा वडा तुम्ही पातळ बनवाल तेवढाच हा वडा छान कुरकुरीत बनवून तयार होईल. त्यामुळे असा चपट्या आकारामध्ये हा वडा तयार करून घ्यायचा आहे. आणि मिश्रण जर का हाताला चिटकत असेल तर तुम्ही हाताला थोडंसं तेल लावून घेतलं तरीही चालेल.
आता आणखीन एक वडा मी बनवून दाखवते. मिश्रणाचा एक गोळा काढून घेऊया. त्याला असं हातावर गोल गोल फिरून घेऊ आणि दोन्ही हाताने त्याला असं प्रेस करून घेऊ, दाबून घेऊ. तर आता अशाच पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेते. तर इथे मी एक 5 ते 6 वडे तयार करून घेतलेले आहेत. आता हे वडे आपण तेलामध्ये तळून घेऊया. तर आता कढईमधलं तेल गरम झालेलं आहे की नाही ते चेक करूया. मिश्रणाचा थोडासा गोळा टाकून पाहू. तर तुम्ही पाहू शकता हा मिश्रणाचा गोळा चटकन तरंगून वर आलेला आहे. त्यामुळे आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर हे सर्व वडे आपण तळून घेऊ. तेलामध्ये अगदी अलगद वडे सोडायचे. तर सुरुवातीला मी इथे 4 वडे तळून घेते. तर आता वडे तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच आपण हे पलटायचे नाहीये. साधारण 1 मिनिट तरी या वड्यांची एक बाजू तळून घेऊया आणि त्यानंतर वडा पलटून घेऊ. तर आता मिनिटभराने हे वडे आपण पलटून घेऊया. हे तरंगून वर आलेले आहेत, याचा अर्थ हे अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळलेले आहेत. आता अशाच पद्धतीने दोन्हीही बाजूने हे वडे छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. वडे तळत असताना गॅसची फ्लेम बिलकुल मोठी ठेवू नका, नाहीतर ते फक्त वरवर तळले जातील आणि आतून मात्र पीठ कच्चं राहू शकतं. त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, म्हणजे मग ते आतपर्यंत छान खुसखुशीत तळले जातात. तर आता उलट पुलट करत हे वडे आपण दोन्हीही बाजूने छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. तर आता दोन्हीही बाजूने हे वडे छानपैकी तळलेले आहेत, छान रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि छान कुरकुरीत पण झालेले आहेत. तर आता हे सर्व वडे मी काढून घेते. आणि आता राहिलेल्या मिश्रणाचे वडे सुद्धा आपण तळून घेऊया.
तर आता वड्यांची दुसरी बॅच सुद्धा मी तेलामध्ये सोडलेली आहे. आता हे वडे सुद्धा दोन्हीही बाजूने छान सोनेरी रंगावर तळून घेऊ. तर आपली वड्यांची दुसरी बॅच सुद्धा छान सोनेरी रंगावर तळलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त रंग आलेला आहे. आता हे वडे सुद्धा आपण काढून घेऊया. छान कुरकुरीत झालेत, आवाजावरूनच कळत आहे. आता राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा मी वडे लगेच बनवून घेते. तर इथे आपले मसूरच्या डाळीचे वडे बनवून तयार आहेत. हे वडे चवीला खूप छान लागतात, शिवाय खूप पौष्टिक आहेत. असे वडे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता किंवा मग सकाळी नाश्त्यासाठी किंवा मग संध्याकाळी छोट्याशा भुकेसाठी सुद्धा तुम्ही हे वडे बनवू शकता. टोमॅटो सॉस किंवा मग ओल्या नारळाच्या चटणीसोबत सुद्धा तुम्ही हे वडे खाऊ शकता. तर हे पहा, वडे किती क्रिस्पी झालेले आहेत, छान कुरकुरीत झालेले आहेत. आणि आतून छान मऊ आहेत. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मसूरच्या डाळीचे वडे नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.